नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तेवीस एप्रिलपर्यंत पीक विम्याची एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई जमा करण्यात आली आहे. तर आणखीन एक हजार तीनशे सात कोटी रुपये जमा करण्याचं काम सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. म्हणजेच तेवीस एप्रिलपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे ही भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गतच मिळणारी भरपाई आहे. मग नेमकं जिल्हानिहाय भरपाई किती मिळणार आहे असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला होता. आता या व्हिडिओतून आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची एकूण भरपाई किती मंजूर झाली आहे आणि आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात किती भरपाई जमा झाली आणि किती भरपाई जमा व्हायची बाकी आहे याचाच आढावा घेणार आहोत. आणि सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. आता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये तीन जिल्हे येतात, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड. सुरुवात करूया त्या तीन जिल्ह्यांपासून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून पंच्याऐंशी कोटी सोळा लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. यापैकी चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एकाच ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. या ट्रिगरमधून एकशे शहाण्णव कोटी पंचावन्न लाख रुपयाची भरपाई मंजूर झाल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. परंतु जालना जिल्ह्यामध्ये खरीप दोन हजार चोवीस मधली भरपाई अजून जमा झाला नसल्याचं कृषी विभागाच्या अहवालातून स्पष्ट होत आहे. म्हणजे कृषी विभागानं जो अहवाल दिला आहे त्यामधून भरपाई निश्चित झाल्याचं, भरपाई जमा झाल्याचं दिसत नाही आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील एकाच ट्रिगरमधून म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई बीड जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली आहे. त्यापैकी तेहतीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत आणि दोनशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख रुपयांची भरपाई जमा करण्याचं काम सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता बघूयात लातूर विभागाविषयी. लातूर विभागामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली हे जिल्हे येतात. लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एकाच ट्रिगरमधून एकशे त्रेसष्ट कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. ही मंजूर झालेली सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीस एप्रिलपर्यंत जमा करण्यात आल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील एकाच ट्रिगरमधून दोनशे एकतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आले आहे. त्यापैकी दोनशे बारा कोटी सत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे आणि तेवीस एप्रिलपर्यंत अठरा कोटी पस्तीस लाख रुपये शेतकऱ्यांना देणं बाकी होतं. नांदेड जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यात तेवीस एप्रिलपर्यंत तीनशे एकसष्ट कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात तेवीस एप्रिलपर्यंत दोनशे चोपन्न कोटी सत्तावीस लाख रुपये जमा झाले आणि एकशे सात कोटी रुपयांची भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. परभणी जिल्ह्यात देखील दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक चारशे एक कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी तीनशे पंच्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत आणि सोळा कोटी पंचवीस लाख रुपये जमा करण्याचं काम अजूनही सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यात दोन ट्रिगरमधून शेतकऱ्यांना एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी एकशे सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि उरलेले जवळपास चौदा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम चालू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता हे होतं मराठवाड्याविषयी. मराठवाड्यात परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी, नांदेड या दोन जिल्ह्यांमध्ये भरपाई तुलनेमध्ये अधिक मिळते. आता हे होतं मराठवाड्याविषयी. आता बघूयात की विदर्भातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भरपाई मंजूर झाली आणि किती मिळाली, किती मिळणं बाकी आहे. सुरुवात करूयात अमरावती विभागापासून. अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे जिल्हे आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये केवळ एकाच ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात तीनशे पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले, त्यापैकी पंच्याहत्तर कोटी ब्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याचं कृषी विभागानं सांगितलं आणि दोनशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणं अजून बाकी आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पन्नास कोटी एकसष्ट लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी पन्नास कोटी शेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. अकोला जिल्ह्यामध्ये देखील शे शहात्तर कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी पंच्याहत्तर कोटी पस्तीस लाख रुपये शेतकऱ्यांना मिळालेत. वाशिम जिल्ह्यामध्ये बत्तीस कोटी सत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी दहा कोटी सदुसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि बावीस कोटी अजून मिळणं बाकी आहे, ते जमा करण्याचं काम सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना एकशे बावन्न कोटी ब्याण्णव लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी एकशे बावन्न कोटी एकोणसत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, म्हणजे जवळपास संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. आता बघूयात नागपूर विभागामध्ये नेमकं काय भरपाईचं चित्र आहे. नागपूर विभागामध्ये देखील सगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एकाच ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्यात आली आहे. नागपूर विभागातल्या वर्धा जिल्ह्यात एकशे सोळा कोटी पंधरा लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली, त्यापैकी एकशे तेरा कोटी शहाऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि जवळपास सव्वा दोन कोटी शेतकऱ्यांना देणं बाकी आहे आणि हे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये एकसष्ट कोटी छप्पन्न लाख रुपयांची भरपाई मंजूर आहे, त्यापैकी साठ कोटी एकोणसत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. भंडारा जिल्ह्यामध्ये तीन ते चार लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि ही भरपाई अजून शेतकऱ्यांच्या खात्यात यायची बाकी आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये कुठलीही भरपाई अजून निश्चित झालेली नाही आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर आहे, त्यापैकी एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही, ती प्रक्रिया सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन कोटी सात लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि जवळपास सगळी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. आता हे झालं मराठवाडा आणि विदर्भाविषयी. विदर्भाच्या तुलनेमध्ये मराठवाड्यातली जी विमा भरपाई आहे ही भरपाई दुपटीपेक्षा अधिक आहे, म्हणजेच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली भरपाई ही विदर्भातील जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये कमी आहे. आता बघूया मध्य महाराष्ट्रातील आणि खानदेशातील जिल्ह्यांविषयी. जर आपण नाशिक विभागात पाहिलं तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे जिल्हे येतात. यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न कोटी रुपयांची pik vima भरपाई मंजूर झाली आहे आणि यापैकी एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही, ही प्रक्रिया सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे.
धुळे जिल्ह्यात एकोणतीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली, त्यापैकी बावीस कोटी छप्पन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत आणि जवळपास साडेसहा कोटी रुपये अजून जमा होणं बाकी आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पंधरा कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर झाले, त्यापैकी पाच कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि उरलेले जवळपास अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात शेहेचाळीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील अजून खात्यामध्ये भरपाई जमा झालेली नाही आहे, त्याचं काम सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता बघूया पुणे विभागाविषयी. पुणे विभागामध्ये अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी सोळा लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही असं कृषी विभागानं कळवलं आहे. पुणे पुणे जिल्ह्यात देखील जवळपास तीन कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. ही भरपाई अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाख म्हणजे जवळपास एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांच्या दरम्यान भरपाई मंजूर झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधली पीक विम्याची भरपाई जमा झाली नाही. ही प्रक्रिया सुरू असल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे तीन जिल्हे येतात. यापैकी सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस लाख रुपयांचीच भरपाई आतापर्यंत मंजूर झाली आहे आणि ही भरपाई अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. सांगली जिल्ह्यात सात कोटी तेहतीस लाख रुपये भरपाई मंजूर झाले, त्यापैकी जवळपास अडीच कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत, तर जवळपास पावणे पाच कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायचे बाकी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात देखील साडेसात कोटींच्या दरम्यान विमा भरपाई जमा करण्यात आली आहे. सात कोटी एकोणसाठ लाख रुपयांची विमा भरपाई आहे आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जी साडेसात कोटींची भरपाई मंजूर झाली त्यापैकी एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला नाही आहे. आता हे होतं जिल्हानिहाय pik vima भरपाईचं चित्र. आता कोकणातील एकाही जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली नाही आहे. केवळ मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ या विभागातील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झालेली आहे. आता जिल्ह्याने आपण याचा आढावा घेतलेला. हा अहवाल जो होता तो तेवीस एप्रिलपर्यंतचा होता. दिवसागणिक शेतकऱ्यांना मंजूर होणारी भरपाई, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणारी भरपाई आणि प्रलंबित भरपाई याचे आकडे बदलत आहेत, कारण याच्यावर सध्या काम चालू आहे दिवसागणिक, त्यामुळेच हे आकडे आपल्याला बदलताना दिसून येतात. त्यामुळं कदाचित आजचा चोवीस एप्रिलचा अहवाल किंवा उद्या पंचवीस किंवा सव्वीस एप्रिलचा अहवाल याच्यामध्ये आपल्याला फरक निश्चितच दिसू शकतो आणि तो दर दिवशी आपल्याला दिसून येतो आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा अं-, ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात जाईल तेव्हा नेमकं अं-, जिल्हानिहाय अंतिम पीक विम्याची परिस्थिती काय राहील, म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये अंतिमतः शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली आहे, किती भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे आणि किती भरपाई प्रलंबित आहे याचा आपण जिल्हानिहाय आढावा शेवटी घेऊयाच. आता एकंदरीतच पीक विमाविषयी जी आपल्यापर्यंत माहिती पोहोचली आहे, म्हणजेच जिल्हानिहाय जे काही भरपाई मंजूर झाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.